सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
Kavathe Mahankal branch bank of India अजब गजब कारभार. एका पासबुकसाठी 4 महिने वाट बघावी लागते. गेले 6 महिने झाले प्रिंटिंग मशीन बंद आहे. गावखेड्यातून येणाऱ्या गरीब गरजू वयस्कर लोकांचे हेलापाटे मारूनच हाल, तरी देखील दखल घ्यायला कोणी नाही. दर आठवड्याला वेगळाच अधिकारी हजर, ते महाराष्ट्रीयन एकही नाही. सामान्य लोकांची अधिकारी यांचे गैरवर्तन. माहिती घेण्यास गेले असता उडवाउडवीची उत्तरे, हिंदीमध्ये बोलून माहिती देण्यास टाळाटाळ. बँकेचे मॅनेजर तर 5 दिवसाची रजा टाकून 25 दिवस झाले गायब. बँकेची वेळ तर सकाळी 11 ते दुपारी 2, दुपारी 2 ते 4. याला कोणी वाली आहे की नाही? आमची दाद कोण घेणार, कोणी घेणार की नाही, अशी नागरिकांमधून प्रशासनाला सवाल. प्रशासनाने लक्ष घालण्याची नागरिकांमधून मागणी. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.